हे व्याख्यान कशासाठी आपण ऑर्गनाईज केलं? कारण जगामध्ये लठ्ठपणा आणि diabetes, मधुमेहाची समस्या वाढते. बरं, हे सांगायला की आकडेवारीची काही आवश्यकता नाही फारशी. एक उदाहरण नेहमी देतो मी की 25 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही लग्नाला जायचे एखाद्या, तेव्हा चहा एकाच भांड्यात असायचा. आता तो दोन भांड्यात ठेवावा लागतो, साखरेचा चहा आणि बिन साखरेचा चहा. हे तुम्ही बघितलं. किती वर्षात झालं? 25 वर्षात झालेलं आहे. इतकं प्रमाण मधुमेहाचं वाढलेलं आहे. लठ्ठपणा हा एक आजार आहे, पण लठ्ठपणामुळे इतर आजार निर्माण होतात. त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढतं, diabetes होतो, हार्ट अटॅक येतात, मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन हातपाय लुळं पडण्याची शक्यता निर्माण होते. ब्लड प्रेशर आणि लठ्ठपणाचा खूप जवळचा संबंध आहे. तुमचं वजन 1 किलो वाढलं तर तुमचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर 2 मिलीमीटरने वाढतं. पण याचा चांगला अर्थ असा की लठ्ठ माणसाने जर 20 किलो वजन कमी केलं तर त्याचं ब्लड प्रेशर 40नी कमी होईल, त्याची ब्लड प्रेशरची गोळी बंद होण्याची शक्यता आहे. बरं, लठ्ठपणा काही असाध्य आजार नाही, महत्त्वाची गोष्ट. कारण एखादा आजार जर असाध्य असेल, त्याच्यावर काही उपचारच नसेल, तर मग बोलण्यात काय अर्थ, उगीच वेळ कशाला वाया घालवायचा. पण लठ्ठपणाचा प्रतिबंध करता येतो. वजन कमी करणं सहजगत्या शक्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्याला सगळ्यांना आवडतं ते एकही पैसा खर्च न करता, फुकट आहे. डॉक्टरांकडे न जाता, कुठल्याही तज्ज्ञाकडे न जाता, कुठलंही मशीन विकत न आणता, कुठलीही पावडर विकत न आणता. आजकाल पावडरवाले खूप आहेत, त्याच्यावर बोलणारच आहे नंतर. तर काही न करता म्हणजे <clears throat> तुम्ही वजन कमी करू शकता. मग असा उपाय सगळ्यांना हवा आहे. बरं, सध्याचा जमाना सेलचा आहे. आपण शर्ट घ्यायला गेलो तर तिथे सेल चालू असतो, एक पे एक फ्री. त्याच्याशिवाय आपण घेत नाही, आपल्याला सवय झाली आहे सेलची. म्हणून आम्ही पण आमच्या डाएट प्लॅनवर स्कीम ठेवलेली आहे, एकावर एक फ्री. आणि ती स्कीम अशी आहे की याच डाएट प्लॅननी वजनही कमी होणार आहे आणि diabetes पण तुमचा प्रिव्हेंट होणार आहे. एकावर एक फ्री आहे. मग असा डाएट प्लॅन सगळ्यांना हवा आहे, बरोबर? किती लोकांना diabetes आहे जरा हातवर करा. बरं, मला वाटतं किती लोकांना नाही असं म्हटलं तर बरं झालं असतं. <laughs> आणि वजन कमी करायचा प्रयत्न किती लोकांनी केलाय? ज्यांचे हात वर नाही झाले त्यांचे बहुतेक हात वर होत नसतील. <laughs> कारण या व्याख्यानाला येणारे मेजॉरिटी लोक वजनदारच असू शकतात.
थोडी आकडेवारी सांगतो की 75मध्ये जगात 10.5 कोटी लठ्ठ लोक होते. 2014मध्ये संख्या 6 पटीने वाढली, 64 कोटी लोक लठ्ठ आहेत. भारतामध्ये काय संख्या, 98 लाख पुरुष आणि 2 कोटी स्त्रिया लठ्ठ आहेत. 1975मध्ये आपला लठ्ठपणामध्ये जगात नंबर 19वा होता. आता आपण पुरुषांच्या बाबतीत 5वा नंबर आणि स्त्रियांच्या बाबतीत 3ऱ्या नंबरवर आलेलो आहोत. म्हणजे किती प्रगती आपण केली बघा. 2015मध्ये जगामध्ये 41.5 कोटी डायबिटिक्स होते आणि भारतामध्ये 20 वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे लोक तुम्ही घेतले तर हे प्रमाण 8.7%, म्हणजे 100ला 8 ते 9 लोक डायबेटिक झालेले आहेत. आणि आता जर आपण प्रमाण पाहिलं तर हे बरेचसे डॉक्टर आष्टेकरांचे पेशंट आहेत, त्यांचे ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे हे प्रमाण जवळपास 60%च्या आसपास बघतोय की डायबिटीसचे लोक आहेत. diabetes असं आहे की निम्म्या लोकांना माहीतच नसतं की आपला diabetes आहे. आणि diabetes डायग्नोज केव्हा होतो? काहीतरी ऑफिसमध्ये एक्झिक्युटिव्ह टेस्ट आहेत, मग त्या टेस्टमध्ये 10-12 टेस्ट केल्या, त्याच्यामध्ये शुगर एकदम 400 निघते. किंवा एखादा काहीतरी डोळ्याचा प्रॉब्लेम दाखवायला गेला एखादा माणूस, त्याने सांगितलं बा ठीक आहे तुमचं ऑपरेशन करू पण आधी Blood Sugar करा, आणि ती एकदम 450 निघते. तोपर्यंत त्यांना माहीतच नसतं की आपल्याला diabetes आहे. निम्म्या लोकांना माहीतच नसतं. दोन प्रकारच्या लोकांना या मी जे काही सांगणार आहे डाएट प्लॅन त्याचा काही फारसा उपयोग नाही. एक प्रकार म्हणजे ज्यांचं वय 18पेक्षा कमी आहे, अशी काही मुलं इथे आहेत छोटी, त्यांच्या शरीरामध्ये ग्रोथ हार्मोन, सेक्स हार्मोन सगळे हाय लेवलला असतात, त्यामुळे त्यांना कितीही खाल्लं काही खाल्लं तरी ते पचवतात. आणि दुसरा एक प्रकार आहे ज्यांना याचा उपयोग होत नाही, तो जर तुम्ही मला प्रश्नोत्तरांच्या तासाला विचारलं नंतर की सर दुसरा प्रकार कुठला, तर तुम्हाला सांगेन, आत्ता सांगायची आवश्यकता नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की लठ्ठ कोणाला म्हणायचं, कारण तुम्ही कोणालाही म्हणा की तुझं पोट सुटलेलं आहे, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. आणि आपण लातूरचे मराठवाड्यात लोक सुद्धा एकमेकाला म्हणतो की आम्ही खात्यापित्या घरचे, तुम्ही दुष्काळग्रस्त आहे. म्हणजे मराठवाडा सगळ्यात दुष्काळग्रस्त आहे, पण आपण एकमेकालाही म्हणतो दुष्काळग्रस्त. आपल्याकडे पोट सुटलेलं असणं हे सुखवस्तूपणाचं लक्षण मानलं जातं. म्हणून पहिले लक्षात घ्या की लठ्ठ कोणाला म्हणायचं, लठ्ठपणाचा ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया काय, तर एक साधं सोपं तुम्हाला इंडिकेटर सांगतो. खूप आहेत, BMI आहे, पण मी सोपं सांगतो. तुमची सेंटीमीटरमधली उंची किती ते बघा, त्याच्यातून 100 वजा करा, जे उत्तर येईल ते तुमचं जास्तीत जास्त वजन असायला हवं. भारतीय महिलांची सरासरी उंची 5 फूट आहे आणि पुरुषांची 5.5 फूट आहे. म्हणजे 150 सेंटीमीटर महिला आणि 165 सेंटीमीटर पुरुष अशी ॲव्हरेज उंची आहे. त्यातून 100 वजा करा, म्हणजे भारतीय महिलेचं सरासरी वजन किती असायला पाहिजे, 50 किलो जास्तीत जास्त, आणि पुरुषाचं जास्तीत जास्त 65 किलो असायला पाहिजे.
आता पहिला गृहपाठ काय तुम्हाला? आपली उंची बघायची किती आहे सेंटीमीटरमध्ये, त्यातून 100 वजा करायचे, जे येईल ते तुमचं जास्तीत जास्त वजन आहे, लक्षात ठेवा. आता याचा फायदा काय तुम्हाला सांगतो. उंची 5 फूट आहे, 150 सेंटीमीटर. किती वजन पाहिजे? 50. आहे किती? 75. किती जास्त आहे? 25 किलो जास्त आहे. म्हणजे किती कमी करायचं हे तर कळलं. आपलं वजन जास्त आहे हे मान्य करणं हे वजन कमी करण्याच्या प्रवासातलं महत्त्वाचं पाऊल तुम्ही टाकलं हे लक्षात घ्या. त्यामुळे हे काम सगळ्यांनी करायचं की आपलं वजन किती पाहिजे आणि किती आहे सध्या, काय डिफरन्स आहे. काळजी करू नका. जे मी तुम्हाला सांगणार ते तुम्ही केलं तर 6 महिने वर्षभरामध्ये तुमचं वजन आवश्यक त्या लेवलला येऊन थांबेल, हे लक्षात घ्या. तर लठ्ठपणाची चिंता का करायची? मी सांगितलं लठ्ठपणामुळे मेंदूत रक्तस्राव होतो, ब्लड प्रेशर वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, कॅटरॅक्ट लठ्ठ लोकांना लवकर होतात, यकृतामध्ये फॅट डिपॉझिशन होऊन त्याला फॅटी लिव्हर म्हणतो आम्ही, ते होतं, गॉल ब्लॅडर किंवा पित्ताशयामध्ये खडे होतात, ते लठ्ठ लोकांमध्ये जास्त असतात, सांधे दुखतात, जे गुडघे निसर्गाने 60 किलो वजन उचलायला तयार केलेत त्याच्यावर तुम्ही 85 किलो वजन टाकलं तर काय होणार आहे? गुडघे दुखतातच. मग काही लोकांना श्वास घ्यायला त्रास होतो, म्हणजे काही लोकांना तर रात्री झोपताना व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं, कारण रात्रीच्या रात्री श्वास बंद होऊ शकतो लठ्ठपणामुळे. काही कॅन्सर्स होऊ शकतात लठ्ठ लोकांना जास्त. आणि जसं आता डॉक्टर बरामदेंनी पण सांगितलं की PCOD किंवा ज्याला आम्ही म्हणतो PCOS, PCOD, की मासिक पाळीमध्ये अनियमितता जी असते त्याला लठ्ठपणा हे एक महत्त्वाचं कारण असतं. म्हणून जेव्हा एखादी महिला जाते की गर्भधारणा होत नाही तेव्हा गायनेकोलॉजिस्ट पहिल्यांदा हे सांगतात की तुमचं वजन आधी तुम्ही 10% 5% कमी करा आणि ते जर तुम्ही कमी केलं तर तुमची मासिक पाळी नियमित होईल आणि तुम्हाला गर्भधारणा होऊ शकेल. म्हणजे इतके सगळे प्रॉब्लेम्स हे लठ्ठपणामुळे निर्माण होऊ शकतात, म्हणून लठ्ठपणाची काळजी करणं आवश्यक आहे. दोन फळं तुम्हाला दाखवलेत, सफरचंद आहे आणि नासपाती आहे. लठ्ठपणा दोन प्रकारचा आहे. एकाला आम्ही म्हणतो सफरचंदासारखा, म्हणजे कसा, मध्यभागी फुगीर, दोन्ही बाजूला बारीक, म्हणजे पोट सुटलेलं, हातपाय बारीक. आणि दुसऱ्या प्रकारचा लठ्ठपणा आहे नासपतीसारखा, म्हणजे पोट कमी पण कमरेखालचा भाग, नितंबाचा भाग हा मोठा आहे. सफरचंदासारख्या लठ्ठपणाला अँड्रॉइड ओबेसिटी पण म्हणतात, पुरुषी लठ्ठपणा, आणि पेर शेपेडला गायनेकॉइड किंवा स्त्रियांचा लठ्ठपणा असंही म्हणतात. आता जर तुम्हाला आम्ही लठ्ठपणा कुठला वाईटच आहे, पण आम्ही तुम्हाला बळजबरी केली की एक कुठला तरी घ्यावाच लागेल दोनपैकी, तर सफरचंदासारखा घेऊ नका, नासपातीसारखा घ्या. दगडापेक्षा वीट मऊ. तर नासपातीसारखा लठ्ठपणा हा कमी डेंजरस आहे सफरचंदापेक्षा, कारण सफरचंद म्हणजे सेंट्रल ओबेसिटी म्हणतो आम्ही त्याला, आणि जे आधीचे सगळे आजार सांगितले ते या सेंट्रल ओबेसिटीमुळे जास्त होतात. आता दुसरा गृहपाठ, मी प्राध्यापक माणूस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला गृहपाठ देणारच आहे. पहिला गृहपाठ तुमच्या लक्षात सगळ्यांच्या, आपलं अपेक्षित वजन किती काढायचं सगळ्यांनी. दुसरं, सगळ्यांच्या घरामध्ये मोठाले आरसे असतात आजकाल, नटून थटून आपण बाहेर पडतो, तर त्या आरशासमोर उभं राहायचं, पण असं नाही उभं राहायचं, असं उभं राहायचं. त्याचा काय फायदा? तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात की नासपाती आहात. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करायला हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे. काय काळजी करू नका, हे काय असाध्य दुखणं नाही आहे. मी जे सांगेन ते तुम्ही केलं तर 6 महिने वर्षभरामध्ये काय असो, नासपाती असो सफरचंद असो, ते फ्लॅट होणार, याची तुम्ही खात्री बाळगा. <coughs>